नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग सोळा आहे, ज्यामध्ये आपण महाराष्ट्र B.Ed C E T प्रवेश परीक्षा दोन हजार सव्वीस सत्तावीस करता मित्रांनो आपण परीक्षाभिमुख संपूर्ण टॉपिक वाईज मित्रांनो रेग्युलरली अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न पाहत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर मित्रांनो फटाफट चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलच्या डॅशबोर्डमध्ये जाऊन सर्व काही आपले मागील व्हिडिओचे पार्ट पाहू शकता मित्रांनो, जेणेकरून तुमची संपूर्ण या ठिकाणी परफेक्ट तयारी होणारी असेल. तर आजचा व्हिडिओ आपला जो आहे मित्रांनो स्पेशली चालू घडामोडी बेसिक असणार आहे. व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे मित्रांनो, कारण का परीक्षेमध्ये आपल्याला चालू घडामोडी आधारित देखील प्रश्न जे आहे पाहायला मिळणारे असतील. तर सुरू करू व्हिडिओ आणि पाहू या व्हिडिओमधील महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न पहिला असा आहे पहा की कोणत्या भारतीय भ्रष्टाचार विरोधी संस्थेने नागरिकांना सक्षम करा भ्रष्टाचार उघड करा हे नवीन ब्रीदवाक्य जे की स्वीकारलेलं आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं सी, जे की लोकपाल याने जे आहे जे की केलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील दुसरा असा आहे, अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय नौदलाने I N S निर्देशक कोणत्या ठिकाणी जे की तैनात केलं? तर यापैकी तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की दोन, विशाखापट्टणम या ठिकाणी जे की केलेलं आहे. पर्याय नंबर याचं दोन या ठिकाणी उत्तर जे की होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न पाहू तिसरा, कोणत्या अंतराळवीराने एका महिलेने जे की अंतराळवीर महिलेने सर्वाधिक वेळ अंतरा जे की अंतराळात चालण्याचा विक्रम जो आहे तो केलेला आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की तीन, सुनीता विलियम्स यांनी जे आहे थोडक्यामध्ये जो की केलेला आहे. पर्याय नंबर तीन याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला चौथा प्रश्न, पियुष गोयल यांनी कोणत्या वर्षामध्ये दहा हजार जी I tag साध्य करण्याचं जे की लक्ष ठेवलेलं आहे? तर कोणत्या जे की वर्षी या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की चार, दोन हजार तीस पर्यंत जे आहे थोडक्यात दहा हजार जी I tag साध्य करण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. त्यानंतर आपला प्रश्न पाचवा, तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करण्यासाठी कोणत्या भारतीय राज्यातील जे की एक दशांश बत्तीस म्हणजे की एक लाख बत्तीस हजार शाळांमधील जे काही चौदा चौदा दशलक्ष आठ हून अधिक जे काही विद्यार्थ्यांनी अंतराळ विज्ञान उपक्रमामध्ये भाग जो की घेतलेला आहे? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं दोन, उत्तर प्रदेश या राज्यातील जे आहे विद्यार्थ्यांनी भाग जो आहे जो की सहभाग घेतलेला आहे. पर्याय नंबर याचं दोन उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील सहावाच आहे, सायबर आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणामध्ये एफ आय आरच्या नोंदणी जलद गतीने करण्याच्या उद्देशाने E zero F I R उपक्रम कोणी जो आहे तो सुरू केलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप-, ऑप्शन नंबर जे की चार, अमित शहा यांनी जो आहे जो की सुरू केलेला आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न पाहू, प्रश्न आपला सातवा, पोटी श्रीरामलू यांचा अठ्ठावन्न फूट उंचीचा पुतळा कोठे स्थापित केला जो की जाणार आहे किंवा केला जाईल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं अ, अमरावती या ठिकाणी जे की त्यांचा पुतळा जो आहे थोडक्यामध्ये जो की स्थापित जो आहे जो की केला कर केला येणारा आहे. तर किती आहे? तर अठ्ठावन्न फूट उंचीचा हा पुतळा आहे आणि अमरावती या शहरामध्ये होणारा आहे. पर्याय नंबर याचं जे की एक हे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की आठवा आहे, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये तिसरी A I residency assessment methodology ज्याला आपण आर ए एम असं म्हणतो, तर कन्सल्टेशन्स कोणत्या शहरात जे की आयोजित केली जात आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की चार, हैदराबाद या शहरामध्ये जे की आयोजित केली जाणारी आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला नववा, कोणत्या राज्याने पंचाहत्तर लहान नद्या आणि उपनद्या पुनरुज्जीवित करण्यासाठी तंत्रज्ञानावर आधारित उपक्रम सुरू जो की केलेला आहे कोणत्या राज्यामध्ये? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं तीन, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये जो की केलेला आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की दहावा आहे, भारतातील कोणत्या राज्याने फिनटेक हब स्थापन करण्यासाठी सिंगापूरसोबत सामंजस्य करार जो की केलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की ओडिसा या राज्याने जो आहे जो की करार हा केलेला आहे. पर्याय नंबर दोन याचं उत्तर होणार असेल मित्रांनो.
जर मित्रांनो तुम्ही B Ed C E T परीक्षा दोन हजार सव्वीसची तयारी करत असाल आणि मित्रांनो त्यासाठी तुम्ही अजूनही आपला स्पेशली असलेला यासाठीचा कोर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डचा मित्रांनो जॉईन केला नसाल तर वेळ न वाया घालवता लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, तिथून मित्रांनो लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या, ज्याद्वारे तुमची ए टू झेड तयारी मित्रांनो या ठिकाणी कंप्लीट होणार असेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण fully syllabus based online test series मिळणारे असतील, ज्यामुळे तुम्हाला खऱ्याखुरा पेपरचा अनुभव घेता येणार असेल व त्यासोबतच तुम्हाला यामध्ये आपण ई बुक देखील इंटिग्रेट करून दिलं आहे, ज्यामुळे मार्केटमधलं कोणतंही तुम्हाला महागडं पुस्तक घेण्याची गरज पडणारी नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही याहून अधिक महागड्या कोचिंगची गरज पडणारी नसेल. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण सर्वात कमी प्राईसमध्ये यामध्ये आपण संपूर्ण काही तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत, जे की आपली सध्याची डिस्काउंट ऑफरमध्ये प्राईस जे की नाईन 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 फक्त आपण ठेवलेलं आहे, ज्यात तुम्हाला परिपूर्ण संभव्य टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून देणार आहोत, जे की परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारले जाण्याचे दाट संभाव्यता असणारे आहे, ज्यामध्ये सर्व विषयाचं पेपर विश्लेषण व त्यासोबतच कमी वेळेमध्ये तुमची या ठिकाणी ए टू झेड तयारी होणारी असेल. तर आपली परीक्षा मित्रांनो जे की मार्चमध्ये होणार आहे, त्यामुळे त्या मानाने आपण संपूर्ण काही या ठिकाणी तयारी करणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला सर्व विषयाची ई बुक उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला पुस्तके जी या ठिकाणी घेण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. जर मित्रांनो तुम्हाला जॉईन करायचं असेल तर लगेचच्या लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तिथून मित्रांनो तुम्ही B Ed C E टीच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो तुम्ही घेतला तर डोळे झाकून तुम्ही तयारीला लागा, तुमचा स्कोर मित्रांनो हा तुमच्या मनासारखा येणारा असेल, त्यामुळे लगेचच्या लगेच जॉईन करा, चांगल्या तयारीला लागा मित्रांनो.
ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपली स्पेशली बॅच जॉईन केली नसेल त्यांनी लगेचच्या लगेच आपली ॲप डाउनलोड करून घ्या मित्रांनो आणि तेथून जे आहे आपली सविस्तर बॅच जॉईन व्हा. त्यानंतरचा आपला पुढील आपला प्रश्न अकरावा पाहू. वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार पंचवीसची चौथी आवृत्ती कुठे आयोजित केली जे की जाणारी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की चार, नवी दिल्ली या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आपला बारावा असा आहे, कोणत्या देशात मानवांना संक्रमित करण्याची क्षमता असलेले दोन नवीन वटवाघळातून पसरणारे वेनी वेनिपा व्हेनिपा व्हायरस जे की आढळलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की तीन, चीन या देशामध्ये जो की आढळलेलं आहे. त्यानंतर प्रश्न तेरावा, कोणत्या भारतीय राज्यात जे की हिमभोग नावाचे मक्याचे पीठ बाजारात आणण्याची तयारी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं एक, जे की हिमाचल या प्रदेशामध्ये. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, निर्मला सीतारामन यांनी सलग किती केंद्रीय अर्थसंकल्प सादर केलेले आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं बी, जे की आठ जे आहे थोडक्यामध्ये त्यांनी सलग जे की केंद्रीय अर्थसंकल्प सादर केलेले आहेत. तर हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, लक्षात ठेवून घ्या, परीक्षेत तुम्हाला विचारलं जाऊ शकतं यावेळेस. प्रश्न पंधरावा आपला, न नाविका सागर परिक्रमा दोन मोहिमेच्या शेवटच्या टप्प्यासाठी केपटाऊनहून कोणते जहाज जे की रवाना झाले खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं दोन, जे की I N S V Tarini हे जे आहे थोडक्यामध्ये जे की केपटाऊनहून जहाज रवाना झालेलं आहे, पर्याय नंबर दोन. त्यानंतरचा प्रश्न सोळावा, राष्ट्रीय करिअर सेवा पोर्टलद्वारे रोजगार वाढवण्यासाठी कोणत्या कंपनीने जे की कामगार आणि रोजगार मंत्रालयासोबत सामंजस्य जो करार जो की केलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं तीन, जे की रॅपिडो यांनी जे आहे ते केलेला आहे. त्यानंतर प्रश्न आपला सतरावा, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जयपूर येथे झालेल्या स्पर्धेत मिस युनिव्हर्स दोन इंडिया दोन हजार पंचवीसची मुकुट कोणाला जो की देण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं दोन, जे की मनिका विश्वकर्मा हिला जे आहे थोडक्यामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न आपला अठरावा, दरवर्षी जागतिक आयोडीन कमतरता दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की दोन, एकवीस ऑक्टोबरला जो आहे साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न एकोणीस आपला, कोणत्या कंपनीने हायड्रोजनवर चालणाऱ्या हेवी ड्युटी ट्रकच्या पहिल्या चाचण्या सुरू केल्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की टाटा मोटार्स यांनी जे आहे जे की केल्या. त्यानंतर आपला वीसवा प्रश्न असा आहे, गृह मंत्रालयात विशेष सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, जे की अंतर्गत सुरक्षा? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की दोन, प्रवीण विष्टा यांची जी आहे थोडक्यामध्ये जे की गृह मंत्रालयाच्या विशेष सचिव म्हणून जे आहे नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर असे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप ट्वेंटी क्वेश्चन होते जे की आपण चालू घडामोडीचे पाहिले आहेत रेग्युलरल्या व्हिडिओनुसारचे. जर तुम्हाला मागील व्हिडिओचे पार्ट पाहायचे असेल तुम्ही आपल्या चॅनलच्या डॅशबोर्डमध्ये जाऊन पाहू शकता. आणि जे विद्यार्थी अजूनही आपली स्पेशली बॅच जॉईन केली नसेल त्यांना वेळ न वाया घालवता लगेच लगेच जॉईनिंग घेऊन घ्या चांगल्या आणि उत्तम तयारीसाठी. मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.